श्रीराम जय राम जय जय राम. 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 श्रीराम जय राम जय जय राम.
नमस्कार. आज दिनांक 2 ऑक्टोबर. श्रीराम जय राम जय जय राम. सगुण भक्ती.
श्रीराम जय राम जय जय राम.
श्रीराम जय राम जय जय राम. सगुण भक्ती. सर्वानुभूती भगवंत आहे याची खात्री पटायच्या आधी तो माझ्यात आहे हे पटले पाहिजे. सोन्याचा दागिना मला सोने भेटवा असे म्हणत नाही, त्याचप्रमाणे मला भगवंत बाहेरून कुठून भेटायचा आहे असे नाही समजू. तो आपल्या जवळच आहे. मनुष्य बोलतो तसा जर वागला तर त्याला त्याची प्रचिती आल्याशिवाय राहणार नाही. मी कुणाचा आहे हे जर जाणले तर मी कोण आहे हे कळायला वेळ लागायला नको. सत्समागम केला म्हणजे मी कोण आहे हे कळते. साक्षी रूपाने नटलेला जो मी, त्याला पाहायला जंगलात जायला नको. माझे पण सोडावे म्हणजे मीचा बोध होतो. भगवंत चहूकडे भरलेला आहे असे आपण नुसते तोंडाने म्हणतो, पण त्याप्रमाणे वागत नाही हे आपले मूळ चुकते. भगवंत माझ्यात आहे तसाच तो दुसऱ्यातही आहे हे आपण सोयीस्करपणे विसरून जातो. जसा खोलीतला दिवा प्रकाशाने सर्व खोली व्यापून टाकतो, तसे हे सर्व जग भगवंताने व्यापून टाकले आहे. मी करता नसून राम करता आहे हे म्हटले म्हणजे त्यात सर्व आले. पोशाख निरनिराळे केले तरी मनुष्य हा एकच असतो. संन्यास हा मनाचा असतो, पोशाखाचा नसतो. मनावर कशाचाच परिणाम होऊ न देणे हाच खरा संन्यास. सगुण भक्ती करावी, भक्तीने नाम घ्यावे, नामात भगवंत आहे असे जाणावे आणि भगवंताचे होऊन राहावे हाच परमार्थाचा सुलभ मार्ग आहे. साधू संतांनी अतिशय परिश्रम घेऊन आणि स्वतः अनुभव घेऊन हा मार्ग आपल्याला दाखवून दिला आहे. आपले ज्याच्याशी साम्य आहे त्याच्याशी आपली मैत्री जमते. आपण देही असल्यामुळे आज आपला देवही आपल्यासारखाच, पण त्याच्याही पलीकडे असणारा असा पाहिजे. अशा प्रकारचा देव म्हणजे सगुण मूर्ती होय.
लहान मुलगा एखाद्या वस्तूसाठी हट्ट करू लागला की आपण त्याच्या पुढे त्या वस्तूसारख्या इतर पण बाधक नसणाऱ्या वस्तू टाकतो. त्याचप्रमाणे सगुणोपासनेचा परिणाम होतो. दृश्य वस्तूंवर आपले प्रेम आहे, जे दिसते ते सुखाचे आहे असे आपल्याला आज वाटते. म्हणून आपणच आपल्या कल्पनेने भगवंताला सगुण बनविला आणि त्याची उपासना केली. आपली बुद्धी निश्चयात्मक होण्यात या उपासनेचा शेवट होईल. आग्रह आणि प्रेम फक्त एका भगवंताच्या ध्येयाबद्दल असावे. इतर ध्येय असावीत पण त्यांचा आग्रह नसावा. प्रपंचामध्ये व्यवहार होत असताना भगवंतापासून जेव्हा वृत्ती हलत नाही तेव्हा तिला सहज समाधी असे म्हणतात. सहजपणाने जगणे म्हणजे सहजपणातून वेगळे न राहणे ही सहज समाधी होय. राम सर्व करतो आणि मी राम माझा दाता आहे ही भावना ज्याची स्थिर झाली त्याच्यावर भगवंताची कृपा झाली असे समजावे. त्याच्या जन्माचे सार्थक झाले हे सांगणे नकोच. नाम घेताना स्वतःचा विसर पडणे ही सर्वोत्कृष्ट समाधी होय. नामात स्वतःला विसरण्यास शिकावे. श्रीराम जय राम जय जय राम.
श्रीराम जय राम जय जय राम.
सर्वानुभूती परमेश्वर आहे हे पटायच्या आधी मुळात आपल्या स्वतःमध्येच तो आहे ह्याची खात्री आपल्याला होणं आवश्यक आहे. भगवंत सर्वत्र भरलेला आहे असं आपण म्हणतो, पण आपण जसं म्हणतो तसं आपलं आचरण असतं का? पण यासाठी आधी मी कुणाचा तरी आहे असा भाव दृढ होणं आवश्यक आहे. तेव्हाच मी कोण आहे हे आपल्याला कळू शकेल. आणि हे केव्हा कळेल तर आपण आपला मीपणा ज्यावेळी सोडू त्यावेळी आपल्यातल्या मीचाही आपल्याला शोध लागेल. आणि त्यासाठी कुठेही बाहेर जाण्याची आवश्यकता नाही, कारण आपला परमेश्वर हा स्वतःमध्येच आहे. पण त्यासाठी मुळात आधी मी करता आहे हे सोडून राम करता आहे, जे काही घडतं आहे ते त्याच्या इच्छेनेच घडतं आहे हा भाव दृढ होणं आवश्यक आहे. आणि महाराज सांगतात तसंच संन्यास घेण्यासाठी आपल्याला कुठेही दूरवर जावं लागत नाही, कारण संन्यास हा मूळ मनाच्या वृत्तीचा असतो. मनावर कुठल्याही गोष्टीचा परिणाम होऊ न देणे हाच मुळात संन्यास. तसंच महाराज पुढे आपल्याला सगुण भक्तीचं महत्त्व सांगतायत. सगुणाची उपासना का करावी? तर मुळात मनुष्याला आपल्यासारख्या दिसणाऱ्या ज्या गोष्टी आहेत त्या दृश्य गोष्टींमध्ये जास्त रस असतो, तो त्या गोष्टींशी सहज संबंध प्रस्थापित करतो आणि म्हणूनच सगुणोपासना इथे अत्यंत महत्त्वाची ठरते. एकदा का आपण आपल्या सगुणाशी जोडलो गेलो, त्या सगुण मूर्तीशी जोडलो गेलो की आपली वृत्ती स्थिर व्हायला, आपल्या उपासनेला घट्टपणा यायला त्यामुळे बळकटी मिळते आणि आपण आपल्या परमेश्वराशी अधिक सहजपणाने अनुसंधान साधू शकतो. मुळात परमेश्वर प्राप्ती ही अगदी सहज साध्य आहे.
आपल्या मनावर कुठल्याही गोष्टीचा परिणाम होऊ न देणे, प्रपंच करताना तो नीटनेटकेपणाने आणि कर्तव्यपणाने करणं, पण कुठल्याही गोष्टीमुळे विचलित न होणे म्हणजेच सहज समाधी असते. आणि ही सहज समाधी ज्याला प्राप्त झाली त्याच्यावर खरंच भगवंताची कृपा झाली असं म्हणायला हरकत नाही. आणि म्हणूनच आपल्या साधू संतांनी, आपल्या गुरूंनी आपल्या अनुभवाने आपल्याला जे नाम देऊ केलंय, आपण त्या नामात अगदी रंगून जावं, दंग होऊन जावं, स्वतःला विसरून जावं आणि आपल्या भगवंताचं होऊन जावं आणि ती सहज समाधी सहजपणे प्राप्त करावी. अशी ही सहज समाधी प्राप्त करणं तुम्हा आम्हा साऱ्यांनाच आपल्या गुरुकृपेने लाभो हीच त्या गुरुचरणी प्रार्थना. तुम्हा साऱ्यांसाठीच खूप सारी गुरु ब्लेसिंग्स. श्रीराम जय राम जय जय राम. श्री स्वामी समर्थ. जय गुरुदेव.
श्रीराम जय राम जय जय राम. श्रीराम जय राम जय जय राम. श्रीराम जय राम जय जय राम.